Three, two, one.
सुस्वागतम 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 आणि सर्वांना नमस्कार. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या श्री क्षेत्र रानसई गणपती मंदिर येथे आज शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेवे केंद्रातील आदरणीय गुरुवर यांचा सेवापूर्ती सदिच्छा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. चला तर मग आज आपण या सोहळ्याची काही क्षणचित्र पाहूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणताही कार्यक्रम म्हटला की पूर्वतयारी ही आलीच आणि त्याच पूर्वतयारीशिवाय कोणताही कार्यक्रम पार पडू शकत नाही. आणि म्हणूनच आज आमच्या शेवे केंद्राने आजच्या या सोहळ्यासाठी खूपच सुंदर अशी पूर्वतयारी केली होती. सुंदर सुंदर रंगीत अशी फुलं, त्याचबरोबर फुलांच्या रंगीत रंगीत पाकळ्या, रंगीबेरंगी आणि सुंदर सुंदर फुलांचे गुच्छ आणि कार्यक्रमाची पूर्वतयारी असल्याशिवाय, कार्यक्रमाचे नियोजन असल्याशिवाय तो कार्यक्रम कधीच सुंदररित्या पार पडू शकत नाही. अशा प्रकारे आमच्या शेवे केंद्राचे नियोजन केलेले होते आणि कुठलाही कार्यक्रम रांगोळीशिवाय तर पूर्ण होऊच शकत नाही आणि अशी ही सुंदर रांगोळीसुद्धा आज आमच्या या शेवे केंद्राने काढलेली होती. पहा, आपण इथे पाहूच शकता सुंदर अशी कार्यक्रम आहे आणि सुंदर कार्यक्रमासाठी रांगोळी काढण्यात आली होती. त्याचबरोबर बघा, अगदी प्रत्येकाने आजच्या या कार्यक्रमासाठी काही ना काही कोणतं ना कोणतं काम स्वतःकडे घेतलेलं होतं. आणि आपण इथे पाहू शकता की सेवापूर्ती गौरव सोहळ्याचं आमच्या शेवे केंद्रामध्ये आज आयोजन केलं होतं आणि सुंदर अशा वातावरणात, मंगलमय अशा वातावरणात, सुंदर अशा परिसरामध्ये ही रांगोळी आजची काढण्यात आलेली होती. आणि बघा, आपण इथे आपण पाहू शकता की आजचे हे आदरणीय गुरुवर्य ज्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आयोजित केलेला होता त्यासाठी सुंदर अशी ही रांगोळी.
आणि
खरंच कोणत्याही कार्यक्रमासाठी जसा अनेक जणांचा हातभार लागतो तशी एकाकडे आमची थाली सजावट चालू होती, ऑप्शनसाठी सजावट चालू होती, एकाकडे त्याचबरोबर रांगोळी चालू होती, एकाकडे आपण म्हणूया की फुलांची तयारी चालू होती आणि कार्यक्रमाला सुरुवातच झाली.
काढण्यात आलेली होती.
आणि आजचा हा सेवापूर्ती सोहळा सुरू होण्यापूर्वी आमच्या आदरणीय सर्व गुरुवर्यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि अशा प्रकारे यानंतर आजच्या या सुंदर सोहळ्याला सुरुवात झाली. आणि या सोहळ्यासाठी खरंच आमच्या शेवे केंद्रातील अनेक गुरुवर्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली होती. चला तर या आपण कार्यक्रमाकडे, या सोहळ्याकडे वळूया.
ओंकारी नटला गणेशा पूजिला मी स्तवला. प्रथमतः विद्येचा कलापती अर्थात महागणपतीला वंदन. विश्ववंदनीय स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. विद्येची वेल गोरगरिबांच्या झोपडीत नेऊन शिक्षणाची गंगा बहुजनांपर्यंत पोहोचवणाऱ्या क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांना अभिवादन. मित्र, निरोपाचा हा क्षण नाही, निरोपाचा हा क्षण नाही, शुभेच्छाचा सण आहे. निरोप देणे घेणे हे तर भारतीय संस्कृती. आपण या ठिकाणी पूजन करून घ्यायचं आहे. मान्यवरांना विनंती की आपण सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन होणार आहे.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
या शुभ्रवस्त्रावृता. स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. पाहुनी सकला मन आनंदले, पाहुनी सकला मन आनंदले. स्वागत सकल जनांचे.
हा राहिनी याचा अर्थ आहे मार्ग दाखवणारा. आतापर्यंत आपण जेव्हा सेवेत दाखल झालो तेव्हापासून आपण आपल्या मुलांना मार्ग दाखवतच आहोत.
शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्याई. हो शिक्षक जन्म.
मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, ओ आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी.
हुशार, ज्ञानी आणि बघायला गेलं तर अजात शत्रू, कोणी त्यांचा शत्रू नाही, सगळेजण त्यांच्याशी चांगले, अशा प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व. तर अशा या व्यक्तिमत्वाच्या सानिध्यात मला काम करण्याची संधी मिळाली आणि खरोखर मी माझे भाग्य समजतो. अनेक एकदम बिझी असतो, पण ज्या ज्या वेळी त्यांना वेळ मिळाला त्यावेळी ते वर्गावर जात असत आणि मुलांना शिकवत असत.
निरोप द्यावा, निरोप घ्यावा, स्मरणांचा कोलाज करावा, कृतज्ञतेच्या शब्दामधून निरोपाचा उत्सव व्हावा. केंद्रशाळा आपली आहे, केंद्रशाळेचा कार्यभार सांभाळणं साधी गोष्ट नाही. आणि आज जर त्यांचे जे असिस्टंट आहेत सर्व सहकारी, मग चैताली मॅडम असू दे, शर्मिला मॅडम किंवा अर्चना ठाकूर, मोहिनी मॅडम, प्रवीण म्हात्रे, शिवप्रदा शिवप्रसाद सर, सगळे टेक्नोसेवी आहेत, पण त्यांना पुढे नेण्याचं, प्रेरणा देण्याचं काम इथून सोर्स आलेला आहे.
सुखाचे माझ्या हृदय मणीचे क्षण, सुखाचे सुखाचे माझ्या हृदय मणीचे, मन आसवले सारे भाव दाटले मनीचे.
वयाने जरी तुम्ही मोठे असलात तरी तुमच्या योगदानावरच आम्ही उभे आहोत आणि तुमच्यामुळेच आम्ही मोठे झालेलो आहोत.
म्हात्रे सर हे कोपट्यामध्ये असताना सुद्धा त्यांच्यावर मुख्याध्यापकाची जबाबदारी होती. कोपटे शाळेमध्ये सुद्धा छान असं काम करत असताना त्यांची बदली ही शेवेमध्ये झाली.
आणि माझ्या मित्रांना मी पुढील आयुष्याच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपलं सर्व आयुष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराट जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अधिक न बोलता या ठिकाणी मी थांबतो.
मित्रांनो, समाजामध्ये आपण हे काम ज्ञानदानाचं करताना अनेक चढ उतार आपल्या आयुष्यामध्ये येत असतात.
आणि त्याची पूर्तता आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हा दिवस इथे उगवला आहे, आपल्या भाग्यामध्ये आलेला आहे. तसेच माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या सुद्धा भाग्यात हा दिवस सर्वांच्या येऊ द्या अशी या गण गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
शुभेच्छा ठिकाणी आपण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण
मूर्तींना लाख लाख शुभेच्छा देतो.
त्यातली अर्धी रक्कम जी आहे ती तुमच्या कष्टाची आहे, ती तुम्ही स्वतःवरच खर्च करा.
हजेरी लावतो, कारण तो कार्यक्रम राजाचा आहे.
आयुष्य आहे ते निरामयी सुखसमृद्धीचं समान.
सत्त्याण्णव का सत्याऐंशी का झालो. सर्वांचं धन्यवाद मानून माझे दोन शब्द संपवत आहे.
त्याचप्रमाणे माझ्या शाळेवर जे सर्व माझे सहकारी आहेत सगळे हिरे हिरे, जे सर्व माझे सहकारी आहेत सगळे हिरे हिरे. बाकी सर्व माझ्या कशा भगिनी आहेत त्या पण खूप टेक्नॉलॉजीमध्ये खूप टॅलेंट आहे पहा. तर असा माझा संपूर्ण हा परिवार आहे.
सगळ्यांच्या सहकार्याने आता मी चार पाच केंद्र आहेत आपल्या उरणमध्ये. पाच केंद्रातले आता आपले माझे मित्र आहेत, सर आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांना त्यांची चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलेलं आहे. आणि आजच्या मी आपल्या त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द.
मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेले आहे सर्वांचा नामोल्लेख मी टाळतो. सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
आणि आजचा हा सेवापूर्तीचा सोहळा पाहून, त्याचबरोबर हा एवढा सगळा गोतावळा पाहून असं वाटायला लागलं, खरंच हा सेवापूर्तीचा सोहळा माझ्या तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये यावा. आणि खरंच अशा प्रकारचा सेवापूर्तीचा सोहळा पाहिल्यानंतर अगदी मन भारावून गेलं, डोळे अगदी दिपून गेले आणि हे क्षण आपण आपल्या मनामध्ये आयुष्यभर नक्कीच साठवू, पुन्हा पुन्हा पाहावे वाटतील असे हे सर्व क्षण. आणि पुन्हा एकदा बाप्पाला प्रार्थना करेन की असे क्षण सर्वांच्या वाट्याला येऊ दे. धन्यवाद.